तर नमस्कार मैत्रिणींनो, Mi Kusum basic stitching तुमचं खूप खूप स्वागत. तर चला तुम्हाला या साडीमधलं ब्लाऊज पीसची डिझाईन दाखवते. ही साडी खूप सुंदर आहे, माझीच साडी आहे आणि माझ्याच साडीवरती मी ब्लाऊज पीसची डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी ब्लाऊज पीसचा कपडा घेतला आहे, चौरस करून घेतला आहे उंचीप्रमाणे आणि घडीप्रमाणे इथं चौरस करून घेतला आणि खाली अस्तर ठेवलं डब्बलचं आणि त्यावरती मी असं ठेवून घेतलं. तर उंची चौदाची आहे आणि घडी दहाची आहे. तर हा चौरस मी इथं कट करून घेते, दोन्ही सोबत कटिंग म्हणजे दोन्ही एकावर एक ठेवून इथं कटिंग करून घेतलं. आता मी बंद बाजूकडून अडीचवरती गळ्याला निशाणी करणार आहे, तीनवरती इथं शोल्डरला निशाणी करणार आहे आणि सहावरती इथं मी मुंडा घेणार आहे. गळा घेणार इथं मी साडेनऊचा चौरस करून घेतला, मुंड्याला एक इंच आकार देऊन घेतला आणि गळ्याला खालच्या साईडने गोल करून घेतलं, बाहेर एक इंच घेतला आणि आतील बाजूने घेऊन त्याला आकार दिला. इथं मुंडा मी इथं कट करून घेतला. आता इथं गळा कट करून घेते. आधी गोल कट करून घेतला आणि नंतर वरच्या साईडने कट करून घेतला. परफेक्ट असं कटिंग करून घेतलं. इथं वरच्या साईडने गोल करून वरच्या साईडने कट केलं. आणि आता इथं ब्लाऊज कटिंग झाली. अस्तर खाली ठेवा आणि वरच्या साईडने ब्लाऊज पीस ठेवा. ब्लाऊज पीस उलट्या साईडने ठेवा, म्हणजे वरती उलटं आलं पाहिजे आणि खाली सुईचं गेलं पाहिजे. आणि आता इथं मी गळ्याला शिलाई करून घेणार आहे, परफेक्ट अशी गळ्याला इथं शिलाई करून घेणार आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स डिझाईनचे पॅटर्न जर घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणींनी घेतले आतापर्यंत, खूप छान बसतात. घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला. आता गळ्याला शिलाई करून घेतली आणि कैचीने जरा जरा इथं कट करून घेणार आहे असे व्यवस्थित, आणि जिथं कोण आहे तिथं पण कट करून घेणार आहे. तर असे व्यवस्थित आकाराने मी कैचीने कट करून घेतलं, पूर्ण गळ्याला असं कैचीने शिलाईच्या आतमधून कट करून घेतलं. आणि इथं खालच्या साईडने मी कमरेच्या बाजूने पण शिलाई करून घेणार आहे. इथं कमरेच्या बाजूने सुद्धा शिलाई करून घेणार आहे. परफेक्ट अशी शिलाई करून घेतली कमरेच्या बाजूने. आणि आता शिलाई करून झाल्याच्या नंतर हा जो कपडा आहे आपण वरच्या साईडने काढून घ्यायचा आहे. हे बघा, असं वरच्या साईडने व्यवस्थित परफेक्ट काढून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित असं वरच्या साईडने काढून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. आणि इथं व्यवस्थित गळा वगैरे सगळं असं वरती व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि मी आता इथं गळ्याच्या बाजूने दापटीप देऊन घेणार आहे आधी.
परफेक्ट अशी गळ्याच्या बाजूने एकदम परफेक्ट बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित करून इथं मी दापटीप देऊन घेते. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी दापटीप देऊन घेते. आणि मैत्रिणींना तुम्हाला जर कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे जर पॅटर्न घ्यायचे असेल अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. तर गळ्याच्या बाजूने इथं शिलाई करून झाली आहे, परफेक्ट दापटीप देऊन घेतली. तुम्ही बघू शकता दापटीप देऊन घेतली. आणि आता कमरेच्या बाजूने सुद्धा आपण इथं परफेक्ट दापटीप कपडा व्यवस्थित करून घ्यायचा आणि जिथं जास्त कपडा आहे तिथं कटिंग करून घ्यायचं आहे. उरलेला कपडा असा कटिंग करून टाकायचा. आता इथं मी परफेक्ट दापटीप देऊन घेणार आहे कमरेच्या बाजूने. वरच्या साईडनी दापटीप देऊन घेतली कमरेच्या बाजूने. कपडा व्यवस्थित करून घ्यायचा आणि दापटीप देऊन घ्यायची. तर आता इथं माझी दापटीप देऊन झाली पूर्ण मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता. दोन इंचाची पट्टी घेऊ आपण आणि चौरस दोन इंचाचा करायचा, उंची पण दोन इंचाची, रुंदी पण दोन इंचाची, अशी दोन इंचाची चौरस करून घ्यायचे. परफेक्ट दोन इंचाचेच घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे. आणि सगळे चौरस सारखे आले पाहिजे, असे चौरस करून घ्यायचे दोन इंचाचे. आणि त्याला व्यवस्थित असं कोने तयार करून घ्यायचे, असे कोने सारखे करून घ्यायचे. एकावर एक ठेवून कपडा मागं पुढं नाही होऊन द्यायचा आणि व्यवस्थित असे कोने आपण करून बनवून घ्यायचे. तर असं एकावर एक कपडा पालथी मारून एकदम व्यवस्थित परफेक्ट हे कोने आपण तयार करून घ्यायचे आणि त्यावरती दापटीप देऊन घ्यायची. आणि आता तुम्ही बघू शकता माझे हे कोने इथं मी व्यवस्थित क कट केले आणि भरपूर असे कोने करून घेतले. आणि इथं निशाणी करून घ्यायची आहे, कोपऱ्यामध्ये अशी निशाणी करून घ्यायची आणि तिथून दोन इंचाचं अशी निशाणी करीत चालायची पूर्ण खालच्या गळ्यापर्यंत. अशी दोन इंचाची निशाणी करीत चालायची आहे. परफेक्ट अशी दोन इंचाची निशाणी करीत चालायची आहे. आणि आता आपण इथून असा आकार देऊ, जिथं मी निशाणी केली तिथं असा आकार देऊन घेऊ, दोन्ही साईडने आकार देऊन घेऊ. आणि आता आकार देऊन झाल्याच्या नंतर खालच्या साईडने जी आपण निशाणी केली ना त्यावरती असे हे निशाणी करून घ्यायची. आणि आता आपण गळ्याच्या बाजूने वरच्या साईडने आधी हे कोने व्यवस्थित लावून घ्यायचे. परफेक्ट हे कोने असे एक एक ठेवून टोक खाली करायचं आहे आणि असे व्यवस्थित हे कोणे आपण एक एक लावून घ्यायचे परफेक्ट. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स डिझाईनचे पॅटर्न जर घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला कॉन्टॅक्ट करा. माझ्याकडं सगळे आहे, कटोरी आहे, प्रिन्स कट आहे, फोर टक्स आहे, बोट नेक आहे, तुम्हाला जे पाहिजे ते माझ्याकडं आहेत. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला. आणि आता इथं गळ्याच्या अर्ध्या बाजूला मी कोणे लावून घेतले, म्हणजे खाली जे गोल केला ना तेवढ्याच जागेत हे कोणे लावून घ्यायचे आपल्याला. तर इथं माझे कोणे लावून झाले परफेक्ट. आणि आता खालच्या साईडने आपण निशाणी केली ना तर टोकवरती करायचं आहे आणि परफेक्ट असे टोकवरती करून एक एक कोणा आपण इथं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जिथं वरचं टोक आलं ना तिथंच हे खालचं टोक आलं पाहिजे, असं ठेवून परफेक्ट हे कोणे आपण लावून घ्यायचे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर खरंच नक्की माझी कटोरी प्रिन्स कट फोर टक्स डिझाईनची जर पॅटर्न घ्यायचे असेल तर मैत्रिणींनो नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. आणि आतापर्यंत भरपूर जणींनी घेतले, छान बसतात. ते त्यांना मी मोबाईलवरती माहिती पण सांगते. तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही नक्की घ्या मैत्रिणींनो. आणि खूप जणींनी घेतले, चांगले बसतात, तुम्ही पण घ्या, तुम्ही पण शिवायला शिका. ज्यांना काही येत नाही त्यांच्यासाठी पण खूप उपयुक्त आहे. ज्यांनी मशीन क्लास नाही केला तर त्यांच्यासाठी पण खूप फायद्याचे आहे. मशीन क्लास करायची गरजसुद्धा नाही आहे, फक्त ठेवायचं आहे, कटिंग करायची आणि शिवायची आहे परफेक्ट. तर मी व्हिडिओ पण दाखवलेला आहे कसं ठेवून कटिंग करायचं, तर तुम्ही नक्कीच घ्या मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच जमेल. अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणींनी घेतले आत्तापर्यंत. तर आता खालच्या बाजूने मी एक एक कोणा इथं लावून घेतला आहे. तुम्हाला जर तर इथं कोणे लावून पूर्ण झाले आता खालचे आणि वरचे दोन्ही पण कोणे इथं मी परफेक्ट लावून घेतले. आता वरच्या साईडने जिथं अर्धा गोल केला आहे ना तिथूनच फक्त लेस घ्यायची आहे, त्या कोण्यांवरती ही लेस अशी लावून घ्यायची आहे. धागे वगैरे असले तर कट करून घ्यायचे आणि त्यावरती ही लेस लावून द्यायची. आणि इथं अर्ध्याच बाजूला ही लेस लावून झाल्याच्यानंतर ह्या कोण्यांवर पूर्ण लावून झाल्याच्यानंतर इथं ही लेस कट करून टाकायची. आणि त्यानंतर खालच्या साईडने पुन्हा खालच्या बाजूने आपण इथं कोण्यांवरती लेस लावून घ्यायची.
एकदम जिथून आपण शिलाई केली ना त्यावरतीच ठेवायची आणि ही लेस अशी लावून घ्यायची. ही पण लेस इथं आपण जिथं कोणे लावले आणि तिथपर्यंत लावून घ्यायची आणि त्यानंतर ही लेस कट करून टाकायची. आणि आता आपण गळ्याच्या बाजूने वरच्या साईडने ही लेस लावीत लावीत जायचं त्या कोण्यांपर्यंत आणि मुंड्याच्या बाजूने वळवून घ्यायची. अशी कोण्यांपर्यंत लावीत लावीत गेल्याच्या नंतर त्या कोण्यांच्या वरून घ्यायची आणि ते लेस जी लावली तिथपासून घ्यायची आणि मुंडेच्या साईडने अशी वळवून घ्यायची. आणि ह्या बाजूने सुद्धा आपण गळ्याच्या साईडने लावून त्या कोण्यांपर्यंत मुंड्याच्या साईडने या लेसवरती घेऊन मुंड्याच्या साईडला ही लेस आपण इथं वळवून घ्यायची. तर लेस लावून झाली आता पूर्ण आणि ही लेस इथं कट करून टाकायची. पूर्ण लावून झाली लेस. आता आपण यावरती मणी लावून घेऊ. आधी इथं टक्स मारून घेऊ. इथं आधी टक्स मारून घेऊ. इथं चार इंचाचा टक्स मारून घ्यायचा. ह्या बाजूने सुद्धा चार इंचाचा टक्स मारून घ्यायचा. तुम्ही बघू शकता असा टक्स मारून घेऊ. आणि आता आपण यावरती एक एक मणी लावून घेऊ. ह्या कोण्या हे जे खालचे वरचे दोन्ही तोंड आहेत तिथं आपण परफेक्ट या कोण्यांची टोकं टोकांवरती मणी लावून घेऊ. एक एक मणी लावून घेऊ म्हणजे हे उचकणार नाही आणि व्यवस्थित पण दिसल त्यासाठी. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी प्रिन्स कट फोर टक्स डिझाईनचे पॅटर्न घ्यायचे असेल अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल करेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पॅटर्न घेण्यासाठी विसरू नका, नक्कीच घ्या. अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.